आज आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं इथं पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्या पत्रकार परिषदेला.
बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून आज Republican Party of India Sangli जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. भारतीय जनता पार्टीचे मला नोटीस देण्यात आलेली आहे. दोन दिवसामध्ये जर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्याला सुरुवात नाही केली तर तुम्हाला निलंबन करण्यात येईल. जर भारतीय जनता पार्टीला अशोक कांबळे या कार्यकर्त्याची एवढी भीती असली असती तर त्यांनी पाच वर्षे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकारिणी आहे, जे जिल्हा अध्यक्ष असतील किंवा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असतील, त्यांनी संजय काकाला हा महत्त्वाचा प्रश्न विचारावा की जिल्हा परिषदची निवडणुका झाली, ग्रामपंचायत झाला, पंचायत समिती झाली व आता पुढं महापालिका आहे, यामध्ये भारतीय जनता पार्टीने Republican Party of India Athawale गटाला जागा किती दिली? आणि वारंवार आम्ही उमेदवारी अर्ज भरतोय, परंतु ते अर्ज तिने माघार घ्यायला लावतात आणि सांगितलं जातंय की आपल्या एकही तुमचा सदस्य नाही आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, नगरसेवक नाही आहे, ग्रामपंचायत सरपंच नाही आहे, तुम्हाला आम्ही मंत्रिपद देतो, एवढंच हिच्यापुढं आम्ही तुम्हाला कुठलंही सत्तेचा वाटा देऊ शकणार नाही. त्या गोष्टीत गेले तीस ते पस्तीस वर्षे मी आठवले साहेबांच्या चळवळीत काम करतोय, त्यांच्या नेतृत्व मी मान्य करतो. तसेच विवेक आप्पांचं जे काय नेतृत्व आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जे काय चळवळ आहे, त्या नेतृत्वाखाली मी आजपर्यंत कार्यरत झालो. मला नोटीस देण्यापेक्षा त्यांनी भारतीय जनता पार्टीनं कोर कमिटीनं संजय काकांना हा महत्त्वाचा प्रश्न विचारावा की आज सत्तेत असून आम्ही बाजूला का जातो, एक सत्तेत असणाऱ्या खासदारांच्या विरोधात आम्ही का बोलतो, ही कोर कमिटी विचारू शकत नाही का? ही दांडगावशाही आता बंद करा संजय काकांनी. तुम्ही गोरगरीब समाजाला जर दाबायचा जर तुम्ही थोडंसं प्रयत्न केला तर तुम्हाला भीमटोला दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पक्ष आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा पक्ष आहे, तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा विचाराचा पक्ष आहे. जर आठवले साहेबांना एक मंत्रिपद देऊन तुम्ही महाराष्ट्रभर आम्हाला दाबत असशीला तर ते आम्हाला मान्य नाही. म्हणून विशालदादा पाटलांना जे अपक्ष उमेदवार म्हणून आज ह्या जिल्ह्यामध्ये ती उमेदवारी लढवतात, लढवत असताना त्यांनाही काँग्रेसनं बाजूला ठेवलं.
विशालदादा गप्प बसली नाहीये. विशालदादांच्या पाठीमागे तळागाळातला फुले शाहू आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते तिच्या पाठीशी आहेत. S C S T O B C V J N T वर्ग त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून आज ते धाडशीनं उभा राहिलेले आहे. तसंच मी सुद्धा, मला जर तुम्ही बाहेर केला, आठवले गटातून बाजूला जर ठेवलं तर मी गप्प बसणार नाही. मी विशालदादांनाच पाठिंबा जाहीर करणार आणि विशालदादांच्या सोबतच राहणार. राहिलं नंबर एकचा विषय की तुम्ही मला जसं पत्रकार विचारताय वारंवार की तुमच्यामध्ये गट किती आहेत, तुम्ही सत्तेत असून बाहेर का पडला, तुम्ही संजय काकांना हा प्रश्न विचारू शकत नाही का? का तुमच्यावर बी काय पत्रकारांच्यावर ते दबाव गट आहे का? तुम्ही विचारा त्यांना, प्रश्न विचारा की मिरज शहरामध्ये चौदा ते पंधरा झोपडपट्टी आहेत, सलमिरे अधिकृत डिक्लेरेशन झोपडपट्टी आहेत, त्या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन आहे. त्या पुनर्वसन आज जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून आमची मागणी आहे. मग तर तो पुनर्वसाबरोबर आलेले माझे वडीलधारे बाबासाहेब अमृत सागर म्हणून आहे, ते आठवले साहेबांना बरोबर कार्याला खांद्याला खांदा लावून ते काम केले चाळीस वर्षे. ते तासगावमध्ये राहतात आणि इकडे उत्तम दादाजी म्हणून आहे, हाही तासगावचा कार्यकर्ता आहे. मग आमचे मस्के सर आहेत, जे खानापूरचे आहेत, बाळासाहेब धेंडे आहेत, राहुल कांबळे आहेत आणि परत असणारे दहा तालुक्यातले कार्यकर्ते सगळे माझ्यासोबत आहेत. जतवरून यायला लागल्यात, कवठे मंकाळवरून येतात कार्यकर्ते, कडेगाव पलूसवरून यायला लागले कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. माझा विचार त्यांना पटलेला आहे आणि मी आठवले साहेबांनी एवढं सांगू इच्छितोय की तुम्ही त्यांच्या दबावाला बळी पडून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही हरवू नका. किंवा मी तुमचा सक्रिय कार्यकर्ता आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. जर मला तुम्ही काढणार असला तर डायरेक्ट माझी हकलपट्टी करा. हकलपट्टी केलात तर मी माझा स्वतंत्र गट या ठिकाणी मी उभं करू शकतोय. एवढी माझ्या पाठीशी भीमसैनिक आणि फुले शाहू आंबेडकर चळवळीतली आर पी I, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा जो पक्ष आहे आर पी I, ती माझ्या पाठीशी आहे. वस्तुस्थिती अशी आहे की आम्ही खूप प्रयत्न केला आठवले साहेबांना सांगायचं की संजय काका आमची कामं करत नाही, तुम्ही संजय काकांना थोडंसं विचारपूस करा.
फूट पडली का?
तर नाही ना, तेच सांगतो ना, फूट पडलं.
सगळं दिसायला लागले.
अहो फूट पडली म्हणजे आता न्याय मिळवून देण्याचं काम तर कोणतरी केलं पाहिजे ना. आता पत्रकारांच्या मध्ये आणि तुमची गट आहे, तुम्हाला जर न्याय मिळत नसेल तर तुम्ही तुमचं स्वतंत्र ग्रुप तयार करू शकता. तसंच आरपीआयचं एक आहे. आरपीआयमध्ये काय आहे, गट म्हणजे कसं होणार आहे की सांगली जिल्ह्यामध्ये आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही बंड करतोय. बंड करणं गरजेचं आहे, आता करणं गरजेचं आहे. म्हणून वारंवार मी संजय काकांना सांगत होतो की तुम्ही रिपब्लिकन पक्षाची बैठक बोलवा आणि तुम्ही कामाची आढावा सांगा. आणि परवा जी दोन दिवसापाठीमागं तिने संजय काकांनी प्रेस घेतली होती सांगलीमध्ये, त्यात असणारे आमचे दोन कार्यकर्ते दोन कार्यकर्ते त्या कमिटीत असल्यामुळे किंवा त्यांची धाडस होत नाहीये. सगळेच अशोक कांबळे नसतायत. काय अशोक कांबळे कसं स्ट्रेट फॉरवर्ड कार्यकर्ता आहे, थोडं बोलणार जसं करून दाखवणार, तसे कार्यकारिणी थोडेसे कमकुवत असल्यामुळे त्यांच्यासोबत राहिले. मला कुणाचं प्रेशर नाही आहे, मी स्वतंत्र गटसुद्धा उभा करू शकतोय, परंतु आठवले साहेबांना विनंती करतोय की तुम्ही हा जो दहा तालुक्यातला जो माझ्याबरोबर तालुका अध्यक्ष आणि जे कार्यकारिणी आहे त्यांचा प्रश्न विचारा, त्यांचे कार्य विचारा, त्यांच्या कामाची पोच विचारा बी जे पीवाल्यांना, मग आम्हाला बाहेर काढा ना तुम्ही. तुम्ही डायरेक्ट नोटीस दिलात किंवा एखादा पत्र पाठवलात असं नाही चालणार. हे मनमानी कारभार होईल, ही मनमानी कारभार नको. बाबासाहेबांनी खुल्या पत्रावरती हे रिपब्लिकन पक्ष स्थापन केला आहे आणि ह्यामध्ये असणारा दलित असू दे, S C S T O B C असू दे, अनुसूचित जाती जमातीतले तर प्रत्येक आज कार्यकर्त्याचा त्या पक्षावर अधिकार आहे, तसं माझंही आहे. म्हणून मी आता खुलंच बोलू शकतोय ना. जर मला काढलं तर काही हरकत नाहीये, मी माझं काम चालू ठेवणार, परंतु बीजेपीच्या संजय काकाच्या विरोधात काम करणार. बघा, जिल्हा लेवलचं नोटीस आलेलं आहे, जिल्हा लेवलचं नोटीस आलं आहे, त्यांना काय अधिकार नाही. हे महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांना हा अधिकार आहे आणि तो माझ्यापर्यंत आतापर्यंत त्यांनी कॉल केली नाहीत, मला विचारले नाही की तुम्ही बंड का करताय, तुम्ही संजय काकांना आम्ही सत्तेत असताना तुम्ही बी जे पी सोडून तुम्ही विशाल पाटलांचा का प्रचार करताय, असं कुठल्याच वरिष्ठ नेत्यानं मला विचारलेलं नाही. म्हणून त्यांना मान्य असेल, कदाचित मान्य असावं. आणि म्हणून मी तळागाळात आहे की नाही आठ दहा तालुक्यामध्ये पोचलोय आणि मला आठ दहा तालुक्याची परिस्थिती माहिती नाही.